आज आपण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. माजलगाव तालुक्यातील पातूरपासून काही अंतरावर, एक चार ते पाच किलोमीटर अंतरावर भगवान नगर हे गाव आहे. आपण पाहू शकता या गावाची अवस्था. थोडं बाजूला या, रस्ता रस्ता नाही, हे पहा, हे रस्ते नाहीत ह्या गावाला, रस्ता सुद्धा नाहीये. पूर्ण किती किलोमीटर हा हाय रोडपासून हे अंतर?
पाच किलोमीटर.
जवळपास पाच किलोमीटर अंतर हे खराब आहे आणि रस्ता नसल्यामुळे या गावाला येणं सुद्धा कठीण आहे. अनेक लोक या गावाला रस्ता नसल्यामुळे यायला टाळतात. आज आपण या गावामध्ये आहोत आणि जाणून घेणार आहोत की या गावातल्या जनतेचा, मतदारांचा कल नेमका काय आहे. बाबरी मुंडे उभे आहेत निवडणुकीला, त्यानंतर माधव निर्मळ आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ओबीसीचे दोन नेते उभे आहेत. नेमकं तुमच्या मतानं किंवा तुमची पसंती बाबरी मुंडे यांना आहे का माधव निर्मळ यांना आहे?
आमची कुणालाच नाही.
मग कोणाला पसंती, कोणाला नेमकी?
मतदानच करायचं नाही, आमचा रस्ताच नाही तर कशाला कुणाला उगं प्रत्येक बारीला मतदान करायचं? होय, घरी बसायचं.
ठीक. मला सांगा, माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे हे दोघं उभा आहेत, नेमकं तुमची पसंती किंवा तुमच्या गावालीची पसंती नेमकी कोणाला आहे?
आमची पसंती आम्ही बाबरी मुंडेला मतदान करणार.
बाबरी मुंडेला नेमकं कारण काय?
नेमकं की बाबरी मुंडे एक युवा तडीचा नेता आहे आणि हा चांगला माणूस आहे.
बर.
आम्हाला पहिल्यापासून, आम्ही त्याला पंचवीस वर्षापासून ओळखत होतो.
हो.
त्यांच्या वडिलापासून, त्यांच्या आज्यापासून त्यांच्या आम्हाला जाण आहे की आमचे एक ते जवळ आहेत म्हणून किंवा आमच्या समाजाचे आहेत म्हणून आम्ही ह्या भगवान नगरमधून आम्ही त्यांनी सरासरी एक ऐंशी टक्के मतदान बाबरी मुंडेला आम्ही करू शकतो.
हम्म. अच्छा, करू शकतो.
हो.
मला सांगा, बाबरी मुंडे उभा आहेत, माधव निर्मळ आहेत, ओबीसी चेहरा म्हणून आपण कुणाकडे पाहता?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. सध्या मग गावाचा कल कसा आहे सध्या तुमच्या गावचा?
ऐंशी टक्के बाबरी मुंडेच आम्ही करून घेऊ मतदान, असं आमचे अ, करून प्रयत्न आहेत.
प्रयत्न आहेत. अच्छा, ठीक.
हम्म.
अजून बाबा या या ना पुढं बोला, तुम्ही बोला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला. मला सांगा, तुमच्या गावामध्ये रस्ते नाही, प्रश्न खूप मोठे गंभीर प्रश्न आहेत.
हा. हम्म.
विद्यमान आमदार त्याबरोबर प्रकाश सोळंके यांच्याबरोबर रमेश आडसकर, मोहन जगताप दिग्गज नेते समोर आहेत, पण अजून दिग्गज नेत्यांनी तुमच्या गावचा विकास केलेला नाही.
हा.
पण दुसरीकडे नवीनच दोन चेहरे सुद्धा यावर्षी यावेळेस निवडणुकीला उभा आहेत, बाबरी मुंडे आणि माधव निर्मळ. तर नेमकं तुमच्या गावाची पसंती कोणाला आहे?
हे बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे का? कारण काय नेमकं?
आहे ते पहिलेपासून तिकडं आमच्या गाववालेच होते पहिले.
गाववाले होते.
हम्म.
अच्छा, म्हणजे ओबीसी नेता म्हणून बाबरी मुंडेला आपण मानता?
हा.
अच्छा, ओबीसी नेता म्हणून.
हम्म.
ठीक आहे. मला सांगा, आपल्या गावाचे प्रश्न खूप आहेत, आतापर्यंत प्रश्न सोडले गेले नाहीत किंवा सोडवले गेले नाहीत. यावेळी दिग्गज नेते समोर आहेत, प्रस्थापित नेते समोर आहेत, पण दुसरीकडे दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते सुद्धा दोन निवडणुकीच्या मैदानात आहेत, माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे. आपल्या गावाची तुमची सगळ्यांची पसंती नेमकी कोणाला असणार?
बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. कारण काय बाबरी मुंडेचं?
युवा नेता आहे.
युवा नेता आहे.
हम्म.
बर, हे त्यांनी आतापर्यंत तुम्हाला काही त्यांनी मदत केलेली का, म्हणजे सामाजिक असेल किंवा काही अडचणीच्या टायमाला असं काही?
हो, केली ना.
बर, काय एखादा अनुभव सांगता येईल?
डी सी सी बँकेची कामात केली ते.
बर, मग त्यावेळेस काय मदत केली सम- बँकेच्या माध्यमातून मदत केली?
माझे अडकलेले पैसे काढले.
अडकलेले पैसे काढले.
हो.
अच्छा, ठीक आहे. कोण राहिलं? हो. ये इकडे इकडे. त्यांना विचारू आपण. काय नाव बाबा आपलं?
नरवडे.
नरवडे. बर, गाव आपलं भगवान नगर.
हम्म.
बर, आता यावेळेस बरेचसे लोक निवडणुकीला उभा आहेत. तुमच्या गावाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आहेत, आम्ही येतानीच पाहिलं गावाला रस्ता नाही. मग यावेळेस गावाचा कल काय की नेमका नवीन माणसाला मद- मदत करायची का जुन्याच लोकांना मदत करायची? काय गावानं गावाचा मूड काय नेमका?
नाही, आ- हे आमचे मुलं आहेत ना, आता हे सांगते हो.
नाही, मुलं तर आहेत पण तरी पण तुमच्या मनात काय आहे?
नाही, पण त्यांच्यापेक्षा अनुभव इतके आम्ही सांगत तसंच आहे, हे करावं लागेल ना थोडं हो.
हा, पण तरी काय तुमच्या गावात चर्चा काय होती नेमकी, कोणाला मदत करायची अशी चर्चा काय होती?
ते बाबरी मुंडेच म्हणते समजा.
सगळे बाबरी मुंडे म्हणतात.
हम्म, हम्म.
अच्छा, ठीक आहे. नेमकं बाबरी मुंडे यांनाच का मदत करायची?
आमचा काय तितका अनुभव, आता हे पोरा सोराचा अनुभव, आम्ही घरी बसलेले असतो.
बर बर. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापित तीन उमेदवार समोर आहेत तर दुसरे दोन उमेदवार ओबीसी उमेदवार आहेत आणि हे विस्थापित आहेत, म्हणजेच संघर्षातून पुढे आलेले आहेत. नेमकं तुमच्या गावची भगवान नगरचा अ, कल काय आहे किंवा तुमच्या तरुणांच्या मनामध्ये तरी नेमकं काय आहे सध्या?
कसं आहे, गोष्ट सांगायला खूप अवघड आहे, पण प्रस्थापित नेत्यांनी आता बसतोर आम्हाला जे आतापर्यंत पंधरा वर्ष आम्हाला गुळाचं बोट देऊन जे लालसा वगैरे वगैरे करून आमचं जी आणि आमचे विकास कामं जी रखडिलेत त्याच्यावर आमची खूप नाराजी त्यांच्यावर.
हम्म.
आणि आता सध्या प्रत्येक वेळेस निवडणूक आली विधानसभेची, लोकसभेची निवडणूक आली, विधानसभेची निवडणूक आली की आम्हाला गुळाचं बोट दाखवण्यासाठी काय ना काय काय ना काय कुटाने करीत असतात. प्रत्येक पाच वर्षाला निवडणूक जवळ आली की रस्त्याला खड्डे खुड्डे साफ करायचे आणि त्यांचं काय ते त्यांनी ते काम दाखवून द्यायचं आणि असं करून मतदानाची मन मतदाराची मन वळवण्याचा प्रयत्न करायचा. पण आज या पंधरा वर्षाचा अनुभव घेऊन प्रत्येक मतदार हा जागृत झालेला आहे. त्याच्यामुळे या प्रस्थापितांचा आतापर्यंत त्यांनी आपल्या आम्हाला जे म्हणजे खोटं बोलून खोटे आश्वासनं देऊन जे अं, आम्हाला जे खेळवण्याचा प्रयत्न केला आहे ते सगळा त्यांचा खेळ आम्ही सगळ्या मतदार लोकांनी ओळखून सोडलेला आहे. त्यांनी आतापर्यंत जे कर्मकांड केले त्यांच्या कार्याचं फळ त्यांना आम्ही जरूर देणार आहेत. आणि आमची जी आता विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये आम्ही बाबरी शेठ मुंडे यांना प्रचंड मताने असं निवडून विजय करण्याचं आश्वासन करून देतो.
काय आता येतच ना करा काय.
अं, तुमचं नाव काय? नाव सांगा.
माझं आशाबाई या.
बर, आशाबाई, आडनाव?
सोनवळकर.
सुनळकर. बर, मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये सध्या आता निवडणूक आहे.
हम्म.
निवडणूक मध्ये बाबरी मुंडे उभा आहेत, माधव निर्मळ उभा आहेत, प्रकाश सोळंके उभा आहे.
हा.
मध्ये आमदार कोण व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
बाबरी मुंडे का बघा.
मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये सध्या अनेक लोक उभा आहेत. ओबीसीचे माधव निर्मळ, बाबरी मुंडे उभा आहेत. नेमका तुमच्या गावाचा कल काय आहे किंवा गाव गाव या या वेळेस कोणाच्या बाजून जाणार आहे? काय ठरवलं गावानं? काय ठरवलं?
गावानं ठरवलं बाबरी मुंडे.
बाबरी मुंडे. कारण काय नेमकं बाबरी मुंडे कशासाठी?
आमचा म्हणून करायचं त्यालाच मतदान.
आपलाय म्हणून करायचं.
हो.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. मला सांगा, माजलगाव मतदारसंघाचा आमदार नेमका कोण व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
आडसकर साहेब.
रमेश आडसकर.
कारण कशामुळं?
बरं, सांगा कारण.
आता हे इथं दादाने आम- आमच्या दादाने काम केले.
हम्म.
दादा हे पहिल्यापासून दादा काम करत होते, पण बीजेपी मध्ये होते ना ते त्याला आम्हाला तो हे सगळं शाळा हे सगळं दादाने केलेलं काम बरं का.
हम्म.
पण आता जे आम्ही जे करायलो, कशामुळे काम करायलो, ते डायरेक्ट ते आडसकरच काम करायलो.
हम्म. हम्म. बरं, आडसकरच काम करायचं.
हो.
ठीक आहे. आडसकर आमदार हो.
आमदारचं आम- आडसकर होणार म्हणजे निश्चित आहे. हा.
ठीक, चालेल. हे भगवान ग भगवान नगरचा रस्ता आहे. खूप रस्ता खराब आहे. आम्ही याच रस्त्यानं अ, गेलो आणि खूप वेळ लागला. अ, खऱ्या अर्थानं अशा असे रस्ते महाराष्ट्रामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये आहेत यावर विश्वास बसत नाही, पण हे वास्तव आहे. रस्ता खूप खराब आहे. हे डांबरी रस्ता काही अंतरापुरता आहे, त्यानंतर फार खराब झालेला रस्ता आहे. आम्ही गावकऱ्याशी चर्चा केली, जाणून घेतलं की त्यांच्या मनात नेमकं कोणता उमेदवाराचं चर्चा आहे, कोणतं नाव आहे. तर बाबरी मुंडे यांना या गावानं पसंती दर्शवलेली आहे. बाबरी मुंडे यांनी या गावामध्ये जे काही तरुण आहेत, तरुणांचं म्हणणं आहे की आम्ही बाबरी मुंडे यांना आमदार करणार आहोत, बाबरी मुंडे यांच्या पाठीशी आम्ही राहणार आहोत, असा निर्धार एकंदरीत या गावकऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात नेमकं कळेल की हे गाव कोणाच्या पाठीशी आहे.